नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा उखळवाडी येथील शिक्षक मनमानी कारभार करत असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मात्र शैक्षणिक नुकसान होत आहे. हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी बहुल भाग असलेल्या ग्रामपंचायत दुधड वाळकेवाडी अंतर्गत येणारी जिल्हा परिषद शाळा उखळवाडी येथील शिक्षकांचा मनमानी कारभार सुरू आहे. शाळेच्या वेळात शिक्षक गैरहजर राहत असल्याचं पाहायला मिळतंय. शाळेचा दिवस असतानाही शाळेला शनिवारी कुलूप लावलेलं दिसलं. विद्यार्थी शिक्षकांची वाट पाहत होते, मात्र शाळेच्या शिक्षकाला शाळेत जायचं भानच राहिलं की नाही हे यावरून दिसून येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक मनमानी कारभार करत असून कधी वेळेवर उपस्थित न राहता कधी उखळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला कुलूप लावलेलंच दिसून येतं. यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भविष्य अंधारात असल्याचं पाहायला मिळतंय. उखळवाडी येथे शासनाकडून लाखो रुपये खर्च करत सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधण्यात आली खरी, तसेच या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी हजारो रुपये पगार देऊन शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र उखळवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक हे सतत गैरहजर राहत असल्याचं दिसून येत आहे. शिक्षकांच्या या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शासनाची दिशाभूल करत हजारो रुपयांचा पगार घेतात, मात्र शाळेत न येता विद्यार्थ्यांना शिक्षण न देता आपल्या वैयक्तिक कामात व्यस्त राहत असल्याचंही पाहायला मिळतंय. पण याकडे वरिष्ठ अधिकारी आणि तालुका गटशिक्षण अधिकारी यांचंही दुर्लक्ष होत आहे. त्यामुळेच हा प्रकार येथे सातत्यानं होत आहे. त्यातच उखळवाडी येथील नागरिकांनी देखील शाळेतील मुख्याध्यापकांना याबाबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क झाला नाहीये. या शाळेतील शिक्षकांसोबतच मुख्याध्यापकांना देखील शिक्षणाचं गांभीर्य राहिलं नाहीये. त्यामुळेच सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी जनतेच्या मुलांना या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. येथील शिक्षक या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळत असल्याचा आरोप होतोय. तरी या शाळेला सातत्यानं कुलूप लावणाऱ्यांची चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Himayatnagar, Nanded.